राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांच्या विरोधात भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी आक्षेपार्ह वक्तव्य केल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांच्या नेतृत्वात हिंगणघाट शहरातील मोहता चौक येथे तीव्र निषेध आंदोलन करीत गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आज वर्धा जिल्ह्याच्या वतीने हिंगणघाट शहरामध्ये आज हा मंगळसूत्र चोर हा टोपीचंद यांची अवकात आहे का? माननीय आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या बद्दल बोलण्याची याची अवकात नाही आहे. भारतीय जनता पार्टीने याला भोकण्यासाठी ठेवलेलं आहे. यांनी आपल्या अवकातीत आणि आपल्या लायकीमध्ये भोकायला पाहिजे नव्हतं, पण हा जास्त भुकलेला आहे, म्हणून आज याची लायकी आणि याची अवकात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी या टोपीचंद हा मंगलसूत्र चोर याला जोडे मारून आम्ही याचा निषेध करत आहोत. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कोणत्याही आमच्या वरिष्ठ नेत्यांच्या बद्दल जर अश्लील भाषेमध्ये जर कोणी बोलले तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी खपवून घेणार नाही. आणि या मंगलसूत्र चोरचा हा टोपीचंद याची लायकी नसताना, याची अवकात नसताना माननीय आदरणीय आमचे जयंत पाटील साहेबांच्या बद्दल हा बोलतो. अरे जयंत पाटील साहेब एक आदर्श व्यक्तिमत्व आहे, अभ्यासक व्यक्तिमत्व आहे आणि हा मंगलसूत्र चोर त्यांच्याबद्दल बोलतो. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या मंगलसूत्र चोराचा आम्ही निषेध केलेला आहे आणि आज हिंगणघाटमध्ये सुद्धा यांचा लाता मारून, जोड्याने मारून या मंगलसूत्र चोर हा टोपीचंद यांची अवकात नसताना हा जो बोललेला आहे आणि भारतीय जनता पार्टीने यांना भोकण्यासाठी ठेवलेला आहे. अरे आम्ही कुत्र्याला आपण तरी चांगलं समजतो, कुत्रा हा पाळीव राहतो, कुत्रा हा प्रामाणिक राहतो, हा कुत्र्यापेक्षा नीच असणारा हा गोपीचंद, हा टोपीचंद यांची अवकाश नसणारा मंगलसूत्र चोर आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून या टोपीचंदचा निषेध करत आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जयंत पाटील साहेब आगे बढ़ो.